माननीय नरेंद्र मोदी यांच्या लातूर येथील सभेसाठी लातूर ग्रामीणमधून सर्वाधिक संख्येने सहभागी व्हावे, आमदार रमेश अप्पा कराड. जग जगातील लोकप्रिय नेते, देशाचे यशस्वी पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांचे येत्या एकोणतीस एप्रिल रोजी लातूर येथे जाहीर सभा होणार आहे. मोदी साहेबांचे विचार ऐकण्यासाठी या सभेला लातूर ग्रामीण विधानसभा मतदारसंघातील गावागावातून, वाडीवस्तीतून केंद्र आणि राज्य शासनाच्या सर्व योजनेतील लाभार्थ्यांबरोबरच महिला, पुरुष, मतदार बंधू भगिनी, भाजपासह मित्रपक्ष महायुतीतील कार्यकर्त्यांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे, यासाठी भाजपाच्या पदाधिकाऱ्यांनी प्रयत्न करावेत, असे आवाहन भाजपाचे नेते आमदार रमेश अप्पा कराड यांनी केले. लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने लातूर ग्रामीण विधानसभा मतदारसंघातील भाजपाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यासह सुपर वॉरियर्सची बैठक सोमवारी दुपारी भाजपाच्या संवाद कार्यालयात आमदार रमेश अप्पा कराड यांच्या प्रमुख उपस्थितीत झाली. यावेळी भाजपाचे युवा नेते ऋषिकेशदादा कराड, किसान मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष विक्रम काका शिंदे, ओबीसी मोर्चाचे प्रदेश सचिव भागवत सोट, भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष हनुमंत बापू नागटिळक, रेणापूर तालुकाध्यक्ष ॲडव्होकेट दशरथ सरवदे यांची व्यासपीठावर प्रमुख उपस्थिती होती. संपूर्ण देशभरातील गोरगरीब, सर्वसामान्य, अठरा पगड जातीतील जनता पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या सोबत आहे. त्यांना सर्वत्र मोठे समर्थन मिळत आहे. लातूर लोकसभा मतदारसंघ मागे राहणार नाही याची दक्षता घेऊन भाजपा आणि महायुतीच्या कार्यकर्त्यांनी मेहनत घ्यावी, असे सांगून यावेळी बोलताना आमदार रमेश अप्पा कराड म्हणाले की, लातूर ग्रामीण मतदारसंघातून खासदार सुधाकर शृंगारे यांना पन्नास हजाराहून अधिक मताधिक्य मिळण्यासाठी प्रत्येकाने दिलेली जबाबदारी प्रामाणिकपणे पार पाडावी. विरोधी काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराकडे कसलाही अजेंडा नाही, विकासाचे मुद्दे नाहीत. त्यांच्या अपप्रचाराला बळी न पडता मतदारसंघातील गावागावात केलेल्या विकास कामाच्या आधारावर शासनाच्या मिळालेल्या वैयक्तिक आणि सार्वजनिक योजनेवर कार्यकर्त्यांनी प्रचार करावा. आपल्या सर्वांचे मत मिळणार आहे. आपले उमेदवार नरेंद्र मोदीजी आहेत, असे सांगून नियोजनबद्ध पद्धतीने प्रचार यंत्रणा राबवण्यात अनेक महत्त्वपूर्ण सूचना आमदार रमेश अप्पा कराड यांनी केल्या. बैठकीचे प्रास्ताविक दशरथ सरवदे यांनी केले. या बैठकीस लातूर ग्रामीण विधानसभा मतदारसंघातील प्रमुख पदाधिकारी, लोकप्रतिनिधी, सुपर वॉरियर्स मोठ्या संख्येने उपस्थित होते. राजमंत्रसाठी सुधाकर फुले, लातूर.